त्याच्यामध्ये आत्याचा उल्लेख विशेषतः करतो मी. आत्याचं घर गावात आहे लक्ष्मीनगरमध्ये, जोशी हॉस्पिटलच्या शेजारी. बऱ्याच लोकांना असं माहिती की ते माझं घर आहे, जे तिथे मी दिवसातला निम्मा वेळ माझा तिथे जायचा, ते माझं दुसरंच घर होतं. बऱ्याच जणांना माहिती ते की प्रसादचं हे घर दुसरं आहे, त्याचं एक घर कोळकीमध्ये आहे. तिथे भाऊ, इथं मी बोलू इच्छिते आहे की आज पहिल्यांदा पूर्ण गाव गट तट सगळं बाजूला ठेवून इथे एकत्र आलं. मला नाही वाटत गावाच्या इतिहासामध्ये असा कुठला क्षण झालेला आहे की त्यांनी एकत्र येऊन कुठेतरी असा मोठा कार्यक्रम केला आहे जो तुम्ही आज पार पाडू पाडताय. मला खरंच हे बघून भरून आलं की आज गाव, खरं सांगायचं अपेक्षा नव्हती अशा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सत्कार होईल. म्हणजे जेव्हा सिलेक्शन झालेलं दिल्लीमध्ये सत्कार सोहळे चालू होते, तिथेही मित्रमंडळी चांगली झाली आता. पण जो आनंद मी वैभवदादा विकासदादांनी सांगितलं, जो आनंद मला इथे आल्यानंतर झाला, जो सत्कार सोहळा इथे झाला परवाच्या दिवशी गुलाल खेळून अतिशय आनंद झाला. म्हणजे आयुष्यामध्ये उद्या प्रमोशन भेटतील, काय होतील, खूप आनंदाचे क्षण येतील, पण हा आनंदाचा क्षण कायम कोरला जाणार आहे, ह्याच्यामध्ये दुमत नाही. आता दादा बोलले, डॉक्टर साहेब बोलले, बऱ्याच जणांनी माझ्या शालेय शिक्षणाचा एक तुम्हाला आढावा दिलेला आहे. परत परत ते सांगणं काही बरं नाही, उशीर झालाय, तुम्हाला जेवायचं असेल, बारकी पो पोरं रडतायत दिसतायत, तर जास्त वेळ काही घेत नाही. पण जसं दादांनी आभार मानले तसे मी पुन्हा एकदा बाबांचे खरंच मनापासून आभार मानतो, कारण का बाबांनी C B S E school ही जाधववाडीला स्थापित केली म्हणून आज तुमच्या पुढे हा प्रसाद उभा राहिला. कदाचित हा प्रसाद उभा राहिला दोन ते तीन वर्षाचा अवकाश लागला असता जर बाबांनी ती सीबीएसईची स्कूल आणली नसती तर. बाबा, मला अभिमान वाटतोय सांगायला की तुम्ही आणलेल्या सीबीएसई स्कूलच्या पहिल्या बॅचचा मी पहिला विद्यार्थी आहे आणि आज मी लेफ्टनंट झालो तर त्याच्यामध्ये माझ्या शाळेचा खूप मोठा वाटा आहे, खूप मोठा. मी शाळेमध्ये कसा होतो काय होतो हे सांगायला लागलं तर दिवस रात्र, आपलं ही रात्र तर पुरणार नाही आणि ते काय सांगतही नाही. तुम्हाला प्रश्नचिन्ह पडेल की कसं काय रे बाबा, ह्यानी कसं केलं मग, पण हरकत नाही. तो एक काळ होता, प्रवास होता आणि मागं वळून जेव्हा बघतो अतिशय आनंद होतो. कुठल्या बाबतीत रिग्रेट नाहीये की अरे हे केलं असतं तर, ते केलं असतं तर. जे काय केलं ते चांगलं केलं, मी एवढंच म्हणतो. म्हणजे तक्रार बाबतीत तर म्हणजे प्रसाद नाळे, तक्रार म्हणलं की प्रसाद नाळे, हे तक्रारीचं दुसरं नाव प्रसाद नाळे होतं. ममता टीचर लहानपणी शिकवायला होत्या, त्याच्यानंतर स्कूलमधले जे आमचे दीक्षित टीचर, भोसले टीचर होत्या, ह्या आज इथं उपस्थित नाही आहेत, पण ह्यांनी माझी जी जर्नी बघितली आणि दादांना वेळोवेळी जे सांगितलंय की ह्याचा दाखला घेऊन जाऊ नका, हा नक्कीच काहीतरी करेल, ह्याच्यामध्ये खूप गुण आहेत, हे वेळोवेळी सांगत आलेत. आणि दादा म्हटले दाखला काढायचा, मी दरवेळेस दरवर्षी रडायचो, मला दाखला काढू नका, मला तिरकवाडीला नका टाकू, मला इकडे नका टाकू, तिथंच राहू दे, मी तिथंच काहीतरी करतो. हे मात्र गोष्ट नक्की खरी आहे की माझं गणित कच्चं होतं.
गणिताची तर अशी स्टोरी आहे माझी की दहावीमध्ये बोर्डाचे पेपर होते सी बी एस सीचे. सी बी एस ई थोडं कठीण असतं असं म्हणतात, गणितच कठीण होतं माझ्यासाठी, बाकी तर काही कठीण नव्हतं. तर तीन मार्चला माझा सायन्सचा पेपर होता बोर्डाचा, विज्ञानाचा. मी तीन दोन मार्चला रात्री गणित सोडवत होतो, कारण का मला भीती एकाच विषयाची होती, माझं गणित सुटलं पाहिजे, बाकी मला अडचण नाही कशाची, बाकी मी काढतो.